सारी जिंदगी. केशव दादा, तुझ्या तोंडाचा येतोय वास, तुझा पक्का झालाय पास. तुझ्या तोंडाचा येतोय वास, तुझा पक्का झालाय पास.
काय पाहिजे असेल मग? मोटर बंडल मोटर.
मोटराचे वादळ माझ्या पाया झाल्या गार, पाया झाल्या गार,
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं साहिल शेलार ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, भरपूर दिवसानंतर भेटतोय आणि आज चाललोय फायनली. आता केसा विसा कापून आलोय, आता पटापट निघालोय. हे आज चाललोय एकवीरायला भेटायला. चला, आणि पावसाळी आहे आणि पण चला आता मंदिरात आपलं दर्शन करू आणि निघू डायरेक्ट एकविरेला. आणि तीन टेम्पो आहेत बँडवाले झाले एकविरेला. आणि यानंतर पोरं पण जाणार आपले ग्रुप ग्रुप, तुम्हाला माहिती आहे, ते ब्लॉग बघितले असतील तुम्ही गेल्या वर्षाचे. आता चला बँडवाल्यांच्या बरोबर जाऊ, चला बघूया मजा किती येते. चला. चला मित्रांनो, दोन टेम्पो निघलेत, मधुकरचा आणि देवदासचा. आणि आपण इथून आता तिसरा टेम्पो पण जॉईन होणार आहे मधुकरचा. चला मित्रांनो, टेम्पो भरलाय. परत कुठं आले?
हा भाई, एकवीरा फुल एन्जॉय है भाई.
न्यू दर्या ब्रास बँड.
न्यू दर्या सागर ब्रास बँड. पूर्ण आम्ही पण आहे ना, आमच्यासोबत आमच्या गावकीची पोरं पण आहेत.
चला, आमच्या मध्ये बारीक पोरं पण आहेत. मुक्या का, मुक्या का. चला, टेम्पो भरला आता. चला मित्रांनो, आम्ही निघालो आता गावातनं. चला आता भेटू रस्त्यात, जिथं थांबेल ना तिकडे भेटूया आपण. आणि माझ्यासोबत किरणदा आहे आणि किरणदाची पोरगी पण आहे. चला भेटू पुढं. चला मित्रांनो, पनवेलला थांबलेलो आम्ही, CNG भरला. आता इथून डायरेक्ट एकविरेला भेटू, थोडा बेंद सीन काढू आणि दीपांकल वेगळी. चला एकविरेला आता एन्जॉय 3 दिवस. आणि बघा CNG भरायला थांबलोय. हो मुक्या का, कुठे चाललास?
एकवीरा चाललोय.
चला किरण डायरेक्ट एंड करतो आपला. गाडगी झोपली. शांतमा बी आतमध्ये. शांतमा, <laughs> चला आता भेटूया पुढं. पुढं बिहाइंड सीन करू आणि डायरेक्ट एकविराच्या गडावरती भेटू. चला. मित्रांनो, एक टेम्पो तिकडं आणि एक टेम्पो नामे. चला भेटू पुढं. आता पोचलोय, भेटूया पुढं. एक टेम्पो, दोन टेम्पो, अजून तिसरा येतोय. तर मित्रांनो, आम्ही पोचलो आता आयच्या का आणि टोपी बिपी तुम्ही बघू शकता. आणि हे बघा टेम्पो अजून एक. आणि इथं पोरं आपली सगळी. चला आता मजा करू, एन्जॉय करू फुल आणि भेटूया आता नंतर पुढं. म्हणजे रूम भेटला ना, रूम बघतात आपली पोरं, भेटूया मग रूम भेटल्यावरती. तर मित्रांनो, आता रूम घेतला आम्ही वाईनच्या बाजूला. यो वाईन्स, तो रूम आमचा. आणि चला आता देवदत्तचा टेम्पो झाल्यानंतर आमचा टेम्पो जाईल. चला भेटू बरं. तर मित्रांनो, रूम बघा, यो बुक केला आम्ही हॉल यो. आता पोरं सगळी इथे, दोन टेम्पो पण इथे लागलेत, अजून एक टेम्पो येतोय. मग अजून एक टेम्पो आल्यावरती भेटू आपण. आणि चला आता एन्जॉय बघा तुम्ही. आता पुढं नाचणार वगैरे आपली पोरं पियाला बसतील. तर बघा, तुम्हाला दाखवतो कोण कोण पितोय, कोण कोण नाही. तुम्ही आमच्या बँडमध्ये बोल नाही तर बाहेरची पोरं बोला, सर्व काय तुम्हाला भेटेल. चला बघूया नंतर. चला मित्रांनो, आता आम्ही सामान घेतोय. ए चला बरोबर. हा घे. चला भाऊ, सामान काढ भाऊ पटापट. तर मित्रांनो, आता एक तेलाचा डबा घेतला मी सामान हातात. आता तुम्हाला रूम दाखवतो. चला रूम बघूया. चला घे. चला रूम बघा आमचा. सगळे बसलेत. अरे बघा, पडदे बघा बसलाय.
आता आलोय, बसलोय, जेवणाची सोय करतोय, मग दारू पितोय, मग आमचा एन्जॉय दाखवतो.
आणि आम्ही हे छकडून आलेलो आहे.
चला, बाकीचे आराम करतात मस्त की. सगळे आलेत. चला भेटू नंतर. पद्या पद्या बघा नाचतोय.
Control, control.
तर मित्रांनो, आता 8 वाजलेत. सर्वजण आता आराम करतात आणि नंतर बसतील पियाला मस्तपैकी. तुम्हाला दाखवतो पिताना. आणि सगळी पोरं तुम्ही बघा, सगळे झोपलेत. हेल्मेट पण झोपलाय.
आणि अक्षदा सिंगर. चला, नंतर भेटू आपण, भेटू चला पुढं. आणि हे काय तयारी चालू आहे जेवणाची, चला भेटू पुढं. मित्रांनो, आपले पोरं बसत पियाला, तुम्हाला दाखवतो आता एक एक गँग. आता बघा, इकडं कृष्णामा आणि मेंढोपा बसलाय आणि इथं तुम्ही बघू शकता दोन ऑर्केस्ट्रा पार्टनर बरोबर.
हाय गाईज, आता सगळी मंडळी आलेले आहे वैजापूर आणि पियाला बसलेले आहेत. चांगला मोसम करणार आहेत. दारू पिऊन झाले का मग एकेकाचे डान्स बाहेर नाही. कोण मिथुन चक्रवर्ती, कोण ऋषी कपूर, कोण अमिताभ बच्चन, कोण शशी कपूर.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
ते सगळे बाहेर येतील आता आणि तिथं आमचं जेवण चालू आहे, ते पण बघून घ्या तुम्ही.
चला, लागले बसले. ए भंडारे मा.
आपल्या घरी पाठवून लागेल शूटिंग केलेली कोणत्या मोबाईल पाठवली?
सगळे बसले पण याच्या जेव्हा
कारण नाही तर मग देवाचं.
गणे अंकल बिमार पडले. आमचे नाव पण आले आणि हे आपली बँडचे मेंबर, यांच्यात तुम्हाला एक कमी आहे. योग्य सनी नाही का? सनी दाढ सुचली का? सनी आला नाही. आणि इथं वाटणं झालं आपला आणि आचार्य विकास. विकास, काय जेवायला?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
जेवायला जेवायला दाल, मुंडी, पाया, गदडी आणि
आता हे कुणाल दानी, कुणाल तर पियाला बसला नाही अजून.
चला ना, बस ना आपण आता.
चला, आणि इकडं बसले. मनोज वाटणा करतोय इकडं बघा. हे म्हण्या, चला भेटूया आपण नंतर. सगळे बसले तिथं पियाला, नंतर भेटू आपण.
होती गरिबी तिजला नवी, पार पाडी कर्तव्य सारी. पाणी श्रमण शेदन, पाणी श्रमण शेदन, पाणी श्रमण शेदन, होत रमाच नांदण. हे माझ्या संसारी कसं टिकून चालण, हे माझ्या संसारी कसं टिकून चालण. नांदण पाणी श्रमण शेदन, पाणी श्रमण शेदन, असं रंबाच नादन. पाणी श्रमण शेदन, असं रंबाच नादन. भीमाच्या संसारी कसं टिकून.
सोनियाचे
नादर माझ्या आई, आई थांब जरा आता. जाम आईच्या शिट्ट्या वाजायला लागल्या, थांब जरा. आणि सगळे मित्रांची नावं तुम्हाला माहिती आहेत, सगळ्या मित्रांची, दादा, सगळ्या मित्रांची. अरे फिर फिर फिरतोय, गिरगिर करतोय, येण्यासारखा काय करतोय? फिर फिर फिरतोय, गिरगिर करतोय, येण्यासारखा काय करतोय? ए केशव दादा, तुझ्या तोंडाचा येतोय वास, तुझा पक्का झालाय पास. तुझ्या तोंडाचा येतोय वास, तुझा पक्का झालाय पास. तुझ्या तोंडाचा येतोय वास, तुझा पक्का झालाय पास.
तर मित्रांनो, आता नाचून वगैरे झालं आणि सर्व आता बसलो जेवायला. चला आता बघूया जेवायला बसलो. तर बघा, सर्व बाहेरून बसलेत, दाल मुंडी खातात ते. चला, भेटूया नंतर. हे बघा मित्रांनो, वजरी डाळ आजचा मेनू आहे. सर्वजण जेवलेत, तरी पण एवढी राहिले. आता सर्वजण झोपायचा प्लॅन करतात. हे बघा, चला आता आपण पुढं.
इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिला हूं, मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।